बुद्धिदेवता गणरायाच्या उत्सव काळात गणेश यागाला धार्मिकदृष्ट्या महत्त्व दिलं जातं. इच्छापूर्ती, संकटहरणासाठी गणेश याग उपयुक्त ठरत असतो. उद्योजक रॉयल इंक्सचे संचालक आणि निमाचे खजिनदार राजेंद्र वडनेरे यांच्या निवासस्थानी गणेश उत्सवानिमित्त शनिवारी गणेश यागाचं आयोजन करण्यात आलं होतं. कुठल्याही शुभ कार्यात पूजनाचा प्रथम मान गणरायांना असून त्यातच गणेश यागाला महत्त्व आहे. मंत्रोच्चारात आणि उत्साहपूर्ण वातावरणात गणेश यागाचे विधी होतात. गणेश उत्सवानिमित्त गेल्या वीस वर्षांपासून उद्योजक वडनेरे कुटुंबीय गणेश यागाचं आयोजन करतं. वडनेरे कुटुंबियांनी यावर्षी गणेशोत्सवानिमित्त आपला लौकिक कायम ठेवला असून मागील वर्षी इस्रोच्या चंद्रयानाचा देखावा सादर करण्यात आला होता. यावर्षी चारधामपैकी एक असलेल्या केदारनाथ मंदिराचा भव्य आणि आकर्षक देखावा सादर करण्यात आला असून पाऊस पाणी चांगलं झालं असल्यानं सर्वांना यावेळेस सुगीचे दिवस येणार आहेत. उद्योजक, कामगार, शेतकरी वर्गाला गणेश उत्सवानिमित्त उद्योजक राजेंद्र वडनेरे यांनी शुभेच्छा दिल्या.
ते आता नवीन नवीन मार्केटला येतात आणि आपण नवीन नवीन पाहतो, आपण कुठे जाऊन काय काय कसं नवीन. त्यावेळी आपलं मागच्या वेळेस माझी मिसेस एक केदारनाथला गेली होती, तिच्या वेळेस दर्शन झालं, माझ्या डोक्यात आलं की आपण यावेळेस केदारनाथ करावं, ही असं इच्छा. Nashik चे सगळे औद्योगिक इंडस्ट्री वर्कर, कामगार, आपले सगळे लोकांना शुभेच्छा गणपतीच्या विषय.
त्यांना सांगा आता.
ह्या गणरायाच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळे आरोग्य सुख सुखी हो, समाधान राहो, सगळ्यांचं धंदा भरभराटीचा हो, सगळ्यांना उत्साह राहो. पा पाऊस भरपूर आला यावेळेस आपल्याकडे, शेतीचं चांगलं उत्पन्न होईल, त्यानंतर सगळ्यांचे धंदे बिझनेस चांगले होतील, पुढे आपण चांगल्या इंडस्ट्रीला पैसा होईल, मार्केट येईल, सगळ्यांचे धंदे व्यवस्थित चालेल. यावर्षी पाऊस झाल्यानंतर चांगल्या गणपतीराय सगळ्यांना यावेळेस पावला.
यावेळी उद्योजक धीरज वडनेरे यांनी या गणेश यागाविषयी माहिती दिली.
नमस्कार.
अ, आम्ही वडनेरे परिवार यावर्षी आमच्याकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. यावर्षी आम्ही अ, एक वेगळा देखावा इथे सादर केलेला आहे. केदारनाथचं प्रति केदारनाथ मंदिर आपण म्हणू शकतो याला. तर अ, आम्ही केदारनाथचा देखावा इथे सादर केला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आमच्याकडे यावर्षीही गणेश यागाचं इथे पूजन झालेलं आहे. याच्यामध्ये आमचे एक हजारहून एक हजार मोदकांचे इथे आहुती दिले जातात. या इथे होम हवन असतं त्याचं. तर अ, बाप्पा सगळ्यांना सुदबुद्धी देवो आणि सगळं सगळ्यांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करो, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. धन्यवाद.
यावेळी वडनेरे परिवारातील सुनीता वडनेरे, धनश्री वडनेरे, ऐश्वर्या वडनेरे, अन्वी वडनेरे, अनिल वडनेरे, अमृता वडनेरे आणि कुटुंबीय उपस्थित होते. आपल्या उमेदीच्या काळात उद्योजक राजेंद्र वडनेरे यांनी पंचवीस वर्षांपूर्वी आशर इस्टेट उपनगर नाका या ठिकाणी दुर्वांकूर सांस्कृतिक मित्र मंडळाची स्थापना करत गणेशोत्सवाला सुरुवात केली. वडनेरेंनी सुरू केलेला वारसा मंडळाच्या माध्यमातून गेल्या पंचवीस वर्षांपासून सातत्यानं गणेशोत्सव साजरा केला जात असून विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील या मंडळाकडून पार पडतात. यंदा देखील विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून रविवारी उद्योजक वडनेरे यांच्या हस्ते गणपतीची आरती करण्यात आली. यावेळी मंडळाचे पदाधिकारी ईश्वर महेश धुने यांनी दुर्वांकूर सांस्कृतिक मित्र मंडळ आयोजित गणेश उत्सवाची माहिती दिली.
नमस्कार. अ, दुर्वांकूर सांस्कृतिक मित्र मंडळ यांची सुरुवात श्री राजेंद्रजी वडनेर यांच्यापासून झाली होती. त्यानंतर आमचे सहकारी जे मंडळाचे अध्यक्ष धवलभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रमाला आता जवळपास अ, इथे पंचवीस वर्ष झालेले आहे. पंचवीस वर्षापासनं म्हणजे ज्यावेळेस आम्ही लहान होतो त्यावेळेस हे सगळ्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली होती. या का दहा दिवसांच्या कालावधीमध्ये गणपती उत्सवाच्या निमित्ताने सर्वजणांना आम्ही एकत्र आणून वेगवेगळे उपक्रम येथे राबवत असतो. अ, वृद्धांपासून, लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत आपण येथे बरेच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो. त्यानंतर नेत्र तपासणी शिबिर, रक्तदान असे बरेचसे कार्यक्रम घेतो. आज आमच्या इथे महाप्रसादाचा कार्यक्रमसुद्धा आहे, जो दरवर्षी आम्ही आयोजित करतो. या कार्यक्रमाची सुरुवात राजेंद्रजी सरांनी आम्हाला करून दिली. त्यानंतर त्यांचा वारसा हक्क पुढे चालवण्यासाठी आमच्या कॉलनीतले बरेचसे अ, कार्यकारी किंवा आपण लहान मुलं म्हणूया, तर सगळ्यांचा आम्हाला तितकाच पाठिंबा असतो. त्यामुळे तितक्याच उत्साहाने हे सगळा कार्यक्रम आम्ही दहा दिवस पार पाडत असतो आणि बस अ, असेच कार्यक्रम आम्ही नेहमी राबवत आहोत आणि इथून पुढचा प्रवास अजून आमचा मोठा होईल अशी अपेक्षा ठेवून.
यावेळी मंडळाचे अध्यक्ष धवल शिंदे, उपाध्यक्ष वैभव मोरे, खजिनदार नितीन जगताप, सेक्रेटरी पंकज जगताप, तुषार गांगुर्डे, विकी शिंदे, सागर शिंदे, चेतन भानुशाली, नरेंद्र गुप्ता हे उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढे, Nashik.